तर मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. आणि यामध्ये जे काही नाशिकचा परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, अहिल्यानगर परिसर आणि यामध्ये जे काही कोपरगाव, कडाष्टी जो काही परिसर आहे या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, हा परतीचा मान्सून आहे. तीन महिन्यात जेवढी व्याप्ती तुमच्या भागामध्ये नव्हती किंवा जितकं प्रमाण त्याचं कमी होतं या पावसामध्ये त्याचा रेकॉर्ड ब्रेक पाऊस हा होणार आहे. तेराची संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारनंतर त्याची ऍक्टिव्हिटी होणार आहे, पण दुपारचा पाऊस हा भाग घेण्यासाठी कमी आहे. जसं जसं दुपारनंतर चार पाच वाजतील तसं तसं व्याप्तीचा विषय पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत अहिल्यानगरच्या व्याप्तीचा विषय हा पहिल्याच दिवशी म्हणजे तेरा तारखेला हा जवळपास पूर्ण झाल्यास जमा असेल. हा पाऊस सोळा तारखेपर्यंत या भागामध्ये कमी होणार नाही. रोजच वाहुणी जोरदार अशा पावसाची परिस्थिती असेल आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे, पश्चिम महाराष्ट्र, संभाजीनगरकर असतील आणि नाशिककर असतील यांच्या भागामध्ये पाऊस हा परतीच्या पावसाशिवाय यांच्या विहिरीला फारसं प्रमाणामध्ये संपूर्ण भागाचं पाणी हे वाढत नाहीये. ही रेकॉर्ड ब्रेक कंडिशन ह्या तीन दिवसात पूर्ण होईल आणि हा परतीचा पाऊस आहे म्हणून ह्या पावसावरती तुम्हाला विश्वास ठेवावाच लागणार आहे. आणि विषय असा सुद्धा आहे की हे राहील किती दिवसपर्यंत, तर मित्रांनो एकवीस ते बावीस तारखेपर्यंत त्याचा जोर कायम आहे. मधल्या काळामध्ये सतराला थोडासा कमी होईल, पण तरीही सतरा तारखेला रात्री का येणार आहे. आता जिल्हे बघा, मी पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशपासून सुरुवात करेल आणि मराठवाडा विदर्भाची माहिती सांगून मोकळा होईल. तर बघा आजची तेरा सप्टेंबर तेरा सप्टेंबर जर आपण सॉरी बारा सप्टेंबर जर आपण मध्यरात्रीपर्यंत बघितलं तर अकोला, अमरावती, बुलढाण्याचे अनेक भाग तो पूर्ण करणार आहे. सध्या आपण पाहिलं तर अनेक भागामध्ये रिमझिम सध्याच्या लाईव्ह कंडिशनमध्ये चालू आहे. तर काही ठिकाणी जळगावच्या वगैरे भागामध्ये खानदेशमध्ये अजूनही रात्रीपर्यंत रिमझिम ही वाढणार आहे. पण महत्वाचं हे सुद्धा आहे की उद्याचा जो काही पाऊस असेल तो पाऊस सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये आपल्या अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर सांगली, सोलापूर यांना अलर्ट आहे उद्या. आणि त्यानंतर कोकण किनारपट्टीसह पुण्याच्या भागांमध्ये तेरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत चांगलाच अलर्ट राहणार आहे. नाशिक क्षेत्राच्या पण पश्चिमेकडील भागांना कळवण वगैरे साईड जे आहे त्यांना जास्त जोर असेल. इकडे सिन्नरपट्टा, अहिल्यानगरचे जवळपास शहर जास्त असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूरपर्यंत मध्यरात्रीपर्यंत याचा रडार पूर्ण होऊन जाईल आणि हा पाऊस रिटर्न मान्सून असल्यामुळे दुपारा कमी पण रात्रीच्या वेळेला जास्त प्रभाव टाकणार आहे. पहिल्याच दिवशी तेरा तारखेला बीड जिल्हा जवळपास बऱ्यापैकी व्याप्ती होणार आहे. केज, माजलसुंबा, अंबाजोगाई पट्टा, माजलगाव पट्टा, परभणीचे सर्व तालुके आजही त्यांनी बरेच घेतले आहेत. सांगलीचे सर्व तालुके, पुण्याचे सुद्धा सर्व तालुके, साताऱ्याचे सर्व तालुके, अहिल्यानगरसह नाशिकचे नाशिकचे मात्र थोडी कमतरता ठेवते एक दोन तालुक्यांना नांदगावच्या साक्रीच्या परिसरामध्ये. पण मध्यरात्री जशी जशी तारीख ओलांडेल बाराच्या नंतर तर त्या टायमिंगमध्ये जबरदस्त ती परिस्थिती सक्रिय होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही. आणि एक वारंवार सांगेन, हा रिटर्न मान्सून आहे. ज्यावेळेस तुम्हाला परतीचा पाऊस उद्यापासून धोधो बरसायला सुरुवात करेल ना, त्यावेळेस तुम्हाला आवर्जून विश्वास वाटेल. आणि तुम्हाला मी वारंवार ह्या गोष्टी सांगतोय की जून आणि जुलै महिन्यामध्ये, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी ऑगस्ट महिन्यापर्यंतही तुम्हाला जोपर्यंत नदी नाल्याचे अंदाज येतील ना, धोधो बरसणार, नामुक होणार, भाग बदलत बरसणार, हे पश्चिम महाराष्ट्रासाठी ग्राह्य नसतं. तुमचा पर्जन्यमान भाग आहे. पाऊस पहिल्या दिवशी पडायला लागला की लगेच गार वारं पश्चिमेकडून सुटतं आणि दोन तीन महिने तुम्हाला भुरभुर पावसावरती शेती करावी लागते. हे गणित तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला परतीच्या पावसाशिवाय अनेक भागांना पाणी होत नव्हतं. यावेळी तुम्हाला मे महिन्यातल्या पाण्याने तारलं म्हणून तुमची शेती बरी आहे. आता तुम्हाला इथून पुढे अनेक चांगल्या पद्धतीच्या तुमच्या विहिरीचा पाण्याचा प्रश्न मिटवणारा पाऊस छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरसह या सांगलीच्या सुद्धा अनेक भागांमध्ये आणि कडाष्टी पासून कोपरगाव, श्रीगोंदा हे जे काही पट्टे आहेत जुन्नरपर्यंत, बारामती, इंदापूरपर्यंत ह्या दोन दिवसात पूर्ण होतील. ह्या दोनच दिवसामध्ये आपली व्याप्ती विश्वासानं सांगतोय पूर्ण होईल, कारण की हा रिटर्न मान्सून आहे आणि हा परतीचा प्रवास आहे. ठीक आहे, आता तुम्हाला धुईधुकं सुद्धा पाहायला मिळत असेल या काळामध्ये, परतीच्याच पावसात ह्या गोष्टी बरसतात. आता मी तुमच्या भागाचा अंदाज संपलेला आहे. आता मी थोडं मराठवाड्याकडे आणि विदर्भाकडे वळतोय. मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये त्यांनी आजच दानादान उडवली. त्यामध्ये नांदेड पट्टा काही भाग तर परभणी, सोनपेठ वगैरे, औंढा नागनाथ, जिंतूर पट्टे सुद्धा त्यांनी आज झोडपून काढले. काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. ही परिस्थिती कायम चार दिवस राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहायचंय. जनावरांना नदीच्या काठी बांधायचं नाहीये, कारण की कुठला पाऊस ढगातनं ढगफुटीसारखा अलर्ट असेल हे आमच्या देखील कळत नाहीये. कारण की ढगातनं जर ढगफुटी होणार असेल हे आम्हाला अगोदर कळलं असतं, दोन दिवस अगोदर, तर तुमचे जीव वगैरे वाचवण्यामध्ये आम्हाला यश आलं असतं. शंभर टक्के अंदाज कुठलाच नसतो, तो अंदाज ऐंशी ते सत्तर टक्क्याची कॅपॅसिटीनुसार असतो. हे वैज्ञानिक कारण आणि सुशिक्षित कारण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. जे काही अंदाज आतापर्यंत दिले ते टायमिंगनुसार सुद्धा दिले. त्यामुळे मराठवाड्याला उद्याचा पाऊस जो आहे तो अडीचच्याही आसपास सक्रिय होऊन जाईल आणि उद्याच्या पावसामध्ये सर्वाधिक जास्त जो काही भर असेल <clears throat> तर उद्याचा पाऊस बघा तुम्ही सरळ सरळ सकाळीच डोंगर वाढेल. बारा एक वाजता वाजता जालना, अहिल्यानगर अहिल्यानगर परिसरामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पाऊस हा ठिकठिकाणी सुरुवात होईल बारा ते एकच्या सुमारास आणि दोन तीन वाजता याचा जोर वाढेल, थोडाफार चार पाच वाजता कमी झाल्यासारखा वाटेल. परत संध्याकाळी आठ नऊ वाजता याचा प्रभाव जास्त वाढेल आणि दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा हा शंभर टक्के व्यापला जाईल. राहिलं त्याच्यामध्ये दहा पाच गावं तर काळजी करू नका, पाऊस चार पाच दिवस हा एकसारखा आहे. त्यामध्ये आठवड्या ते दहा दिवसाची जी व्याप्ती बरीचशी आहे, त्यामुळे अनेक भाग ह्याच्यामधनं कदरून पण जातील. ठीक आहे, आता बोलतोय खानदेश आणि विदर्भाकडे. विदर्भाकडे सध्या आता अकोला अमरावतीला सध्या लाईव्ह पाऊस चालू आहे. लाईव्ह पावसामध्ये अकोला अमरावती सध्या झोडपत आहे. त्यामध्ये भलेही साठ टक्के भागांना तो लाईव्ह सध्या पाऊस चालू असला तर या भागातला पाऊस हा डायव्हर्ट होत होत जळगावकडे जाणार आहे. थोडेफार शितोडे धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये पण जाणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या भागांचा अलर्ट सुद्धा येत्या चोवीस तासात पूर्ण होणार आहे. त्यामुळे खानदेशकर, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याची परिस्थिती रिटर्न मान्सूनमध्ये जबरदस्त सक्रियतेची असणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. हा पाऊस विहिरीच्या पाणी सोडा तर अनेक भागांमध्ये ओला दुष्काळ देखील प्रामुख्याने येत आहे. आणि आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे महाराष्ट्रामध्ये जे काही हवामान तज्ज्ञ झालेत, जे काही हवामान अभ्यासक झालेत, मी दोन महिन्यापासून पाहत होतो की यंदा कोरडा दुष्काळ आहे, पेरणी जूनमध्ये करू नका, जुलैमध्ये करू नका, मग पेरणी करायची कधी होती? मित्रांनो, जूनमध्ये रिक्स घ्या, पेरण्या करत राहा, अशा सगळ्या भानगडीत पडू नका. कारण की शेतीची अशी व्यवस्था आहे की आपल्या पश्चिम महाराष्ट्राला तर इतकं अवघड आहे की यांना भुसभुस पावसावरती, बारीक पावसावरतीच पेरणी करावी लागते. आता मी तुमच्या कमेंटकडे वळतोय. तुम्हाला सगळा अंदाज समजला असेल तर थोडक्यात पुन्हा एकदा सांगतोय की उद्या पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याची बाबतीत संध्याकाळपर्यंत, तेरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत ही पूर्ण बॅकलॉग भरून निघणार आहे. पाणी प्रश्नाचा विषय जर आपण परत रिपिटेशनमध्ये घेतला तर रोहिलागड, अंबड, जालन्याचे राहिलेले थोडेफार भाग जे आहेत या भागासह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि आणखीन भाग आहेत नांदगाव वगैरे परिसर, यांचा दोन दिवसाच्या आत मिटून जाईल. निश्चिंत राहा, भरोसा ठेवा. परत चॅनल किंवा युट्यूब फेसबुकचे जे चॅनल आहे तुम्ही शोधत माझे याल, एवढं तुम्हाला विश्वास देतोय. आणि आता तुमच्या कमेंटला वळतोय. <clears throat> यवतमाळ मित्रा, उद्या सुद्धा पाऊस आहे आपल्या भागामध्ये. यवतमाळची परिस्थिती चांगलीच आहे पावसाच्या बाबतीत. आणि विषय असा आहे की यवतमाळचा व्याप्तीचा विषय हा थोडा कमी कमी होत जाईल, कारण की ज्यावेळेस पूर्व विदर्भामध्ये पाऊस वाढतो त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा कमी होतो. आणि आता उलट चालणार आहे, <laughs> हे लक्षात घ्या. मला ह्या गोष्टी तुम्हाला सांगायला का वाटतात, कारण की तुम्हाला हे ज्ञान पाहिजे. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढतो ना त्यावेळेस पूर्व विदर्भातला पाऊस कमी होतो, आणि ज्यावेळेस पूर्व विदर्भात पाऊस असतो ना त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा कमी कमी होतो. त्यामुळे हे कॉम्बिनेशन आहे. ज्यावेळेस अरबी समुद्राकडून वार येतात ना त्यावेळेस त्या वाऱ्या वाऱ्याची स्पीड पूर्व विदर्भापर्यंत जाईपर्यंत ती कमी होते. आणि ज्यावेळेस परतीच्या मान्सूनमध्ये बंगालच्या उपसागराकडून येणारं जे काही लो प्रेशरचं वारं असतं ना ते तेलंगणामध्येच जास्त प्रमाणात प्रभाव टाकतं आणि त्याचा जोर हळूहळू हळू मराठवाड्यामध्ये कमी होत पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढग आणण्यामध्ये हे होतं. त्यामुळे पश्चिमी वाऱ्यामध्ये पाऊस हा कमी असतो नैऋत्य मोसमी मान्सून, आणि रिटर्निंग मान्सून म्हणजे परतीच्या प्रवासामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा पाऊस तारणहार ठरतो. हे रेकॉर्ड आहे. दहा वर्षाचा काढा, बारा वर्षाचा काढा, कधीचा पण काढा, पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला पाणी पडतो, तो पाणी फक्त परतीच्या मान्सूनमध्ये सगळे भाग व्यापतो. चला आपल्या कमेंट बघूया. नाही ठोंबरे सर, सध्या तुम्हाला पाणी रिमझिम आहे, अजूनही रात्री काही ठिकाणी चांगला येईल. आणि विषय असा आहे की तुमच्या भागामध्ये दोन दिवसात अनेक भागांचा पाणी प्रश्न मिटून जाईल, काळजी करू नका. पंधरा तारखेपर्यंत पाण्याचं साचणं, वळणं, भरणं हे देखील तुम्हाला पाहिल्याशिवाय दाखवल्याशिवाय राहणार नाहीये, कारण की परिस्थिती तशी आहे. मी काय निसर्ग दाखवणार तुम्हाला. शरद पाटील बर्डे, भोकरदनला पाऊस येणार आहे. सध्या बाकी ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस चालू आहे. नाशिक मालेगाव तेरा तारीख मध्यरात्र लागेल तुमच्या भागामध्ये सक्रिय होईल. काही ठिकाणी लवकर पाऊस होणार सुद्धा आहे, भागबद्दल पद्धतीचा जसा नेहमी पडतो तसा. यावेळी त्याला अडथळे नाही आहेत. वाऱ्याचा जोर हा पूर्वेकडनं असल्यामुळे थोडी व्याप्तीचा विषय जास्त येतोय. चौदा तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपल्या भागाचा पाण्याचा प्रश्न बऱ्याच ठिकाणी मिटायला सुरुवात होईल.
खांडवी परतूर आजही थोडी रिमझिम सटकुळे बारीक सारीक सटकार येणार आहे. उमाशंकर बुरकुले. आणि उद्या सुद्धा आपल्या भागामध्ये रात्रीपर्यंत धुवाधार पाऊस होणार आहे. राजू कोले सर जय शिवराय, चांगल्या कमेंट केल्या, धन्यवाद. मी चांगल्याला चांगला आहे आणि वाईटला वाईट आहे हे देखील ध्यानात ठेवा. निगेटिव्ह कमेंट मला चालत नाही, माझ्या कमेंटमध्ये फारसे लोक नसतातच. कोणाची तरी कोणातरी लोकांचे दुकान माझ्यामुळे बंद पडतात, त्यामुळे हे निगेटिव्ह कमेंट येतात. बाकी माझं स्पष्ट बोलणं असतं आणि रोखठोक बोलणं असतं. छत्रपती संभाजीनगरला उद्यापासून चांगल्या पद्धतीने पाऊस येणार आहे मित्रा. आजही रिमझिम पाऊस जोशीसह होणार आहे, निश्चिंत राहा. उद्या बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल आणि त्याची व्याप्ती पश्चिम दक्षिण ही थोडी जास्त आहे उत्तरेपेक्षा, पण काळजी करू नका, रात्री मध्यरात्री ती व्याप्ती देखील भरून निघणार आहे. आमचे मेहुणे सूर्यकांत चौंडे सर जय शिव शिवशरणाथ. परभणी दुपारपर्यंत चांगला पाऊस झालेला आहे आणि उद्या सुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगर पूर्व भाग आज पण रिमझिम होईल आणि उद्या जवळपास चार पाचच्या अगोदर होईल. उद्याच्या पावसाची फिक्स टायमिंग नाही, कारण की सकाळपासूनच वातावरण हे खराब राहणार आहे. आला ढग तर पडणार आहे, पण सहसा दुपारून त्याचा जोर जास्त असतो आणि रात्री तर खूपच जास्त राहणार आहे. बदनापूर तालुक्यामध्ये कोले सर आपल्या भागामध्ये पुढच्या अठ्ठेचाळीस तासाचा टायमिंग देतो, पाणी वळणारं साचेपर्यंत असा पाऊस होईल तुमच्या भागामध्ये. शिर्डी उद्याच आहे मित्रा, दुपारनंतर गावाने सर शिर्डी असेल तुमचा भाग तर उद्याच आहे. कोपरगाव, शिर्डी, दक्षिण भाग, इगतपुरी, त्यानंतर नेवासा पट्टा हा आणखीन भाग तुमच्या भागात आहे. सर पारोळा तालुका जळगाव आज थोडी रिमझिम चालू असेल किंवा होईल काही तासामध्ये. आणि आपल्या जळगावच्या अनेक भागामध्ये जो काही पाऊस होणार आहे त्याला पंधरा तारीख व्याप्तीचे पूर्ण आहे आणि ह्या दोन दिवसात देखील अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह नदी नाल्याचे व्हिडिओ देखील तुमच्या भागामध्ये पाहायला मिळतील. ठोंबरे सर कमेंटला रिप्लाय दिला, तुमच्या तुमच्या भागात देखील पाणी होणार आहे, आजही चालू आहे काही ठिकाणी, पण उद्या देखील होणार आहे. तीन दिवसात बरीचशी व्याप्ती तो पूर्ण करेल नक्कीच. बसके सर आपल्या भागामध्ये काही ठिकाणी खूप दानादान उडवली पावसाने, चालेल. चला महत्वाच्या कमेंट करा आणि मला हे पण सांगत जा, भौगोलिक परिस्थिती सांगत जा, किती डोंगराळ भाग आहे, किती दिवसापासून आमच्या भागाचा रेकॉर्ड हा पाण्याच्या बाबतीत कमी आहे हे पण सांगत चला, जेणेकरून हा पण माझा अभ्यासाचा भागाचा हिस्सा आहे. आणि माझा असं ठोकताळे नसतात की येईल पडेल भाग बदलतच मी सांगितला होता. मी टक्केवारी पण सांगू शकतो तुमच्या भागामध्ये किती वाजता कितीपर्यंत ते येण्याचं प्रमाण आहे. देऊळगावराजा परिसर बनकर सर आपल्या भागाची परिस्थिती रिमझिम पावसाची चालू असेल किंवा मगाशीपासून पडून गेला असेल, सध्याची ही कंडिशन तर मॉडेलनुसार स्पष्ट दिसते. पण उद्या सुद्धा आपल्या भागामध्ये पाणी आहे, कदाचित थोडा उशीर होईल पण पाणी आहे. विदर्भाला आता काही आणि चौदा तारखेनंतर काय होणार आहे मित्रांनो की विजांचा कडकडाट हा चौदा तारखेपासून जास्त आहे. उद्या तर आहेच तेरा तारखेला जळगावमध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी. आणि विजा काय सगळ्याच भागात नाही पडत, विजा हा तुरळक भागात पडतात, त्याचाही पूर्वकल्पना तुम्हाला देऊया. सध्या तरी एवढं मोठा अलर्ट दिसत नाहीये. जळगावच्या दक्षिण भागातल्या लोकांनी थोडंसं अलर्ट राहायचं आहे.
शरद खवटे सर, आपल्या भागामध्ये एक एक थेंब चालू आहे, पण उद्यापासून थेंब नाही, डायरेक्ट धुवाधार पावसाची नोंद होईल. आणि काही गाव सुटले तर चौदा तारखेला तो पूर्ण करेल. पण काही गाव सुटले तर का म्हणतोय, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना दुपारी पाऊस नाही पडला तर संध्याकाळपर्यंत दम निघत नाही आणि संध्याकाळी नाही पडला तर तारीख पूर्ण होऊन देत नाही. तुम्हाला एक विनंती आहे, घाई करू नका. तुम्ही रात्रीच्या वेळेला जेव्हा मी तेरा तारीख दिली ना ती पूर्ण होऊन द्यायची, सकाळच्याला कमेंट करायची आहे. ठीक आहे. चला, अनेक जणांच्या कमेंट्स बाकी होत्या, त्या कमेंट घ्यायच्या आहेत. नक्कीच शरद ठोंबरे सर, शरद ठोंबरे सर यांनी माझ्या भरोश्यावर तीन वर्षापासून शेती करतात. ज्या दिवशी सांगितलं धुरळ पेरणी करा, त्या माणसाने त्या दिवशी धुरळ पेरणी केली. तीन वर्षापासून, त्यांना तर वाटत असेल ते चार वर्ष म्हणतात मला कधी कधी, पण तीन वर्षापासून ह्या माणसाचा अजूनही पेरणी खोळंबून दिली नाहीये. राजू कोल्हे सर, तुमच्या कमेंटला उत्तर दिले, धन्यवाद. मी तीन वर्षापासून बघतोय तुमच्या अंदाज व्हिडिओ पण आतापर्यंत ठरलेला आहे. खूप खूप आभार, धन्यवाद. प्रेम तुमच्यावरती आहेच.